घरात आजारी मुलाची इच्छा पूर्ण करण्यासाठी आईने जिद्द व आत्मविश्वासाने खेळात भाग घेत झाल्या होम मिनिस्टरच्या पहिल्या मानकरी. ही प्रेमळ घटना घडली प्रभाग क्रमांक बत्तीस मधील यशस्वी आणि तरुण नगरसेविका सायलीताई रमेश भाऊ वांजळे शिंदे आयोजित होम मिनिस्टर भव्य लकी ड्रॉ स्पर्धेप्रसंगी. प्रभागातील तब्बल सात हजाराहून अधिक महिला भगिनींच्या उपस्थितीत संपन्न झालेला हा अनोखा मनोरंजन करणारा आणि भरघोस बक्षिसांचा संगम असलेला कार्यक्रम रविवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी बेंगलोर हायवेवरील आर एम डी कॉलेज ग्राउंडवर संपन्न झाला. सायलीताई वांजळे शिंदे यांच्यावर महिला भगिनींचं प्रेम या सोहळ्यातून दिसून आलं. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. सायली यांच्या कामाचं त्यांनी कौतुक केलं व शुभेच्छा दिल्या. लावणी सम्राज्ञी स्वाती थोपटे यांनी सादर केलेल्या लावणीनं कार्यक्रमात रंगत आणून मनोरंजनामध्ये भर टाकली.
क्या बात है, याला म्हणतात लावणी. दिसतंय बस आहे, रात्रभर नाचवायचंय काय? थांबा हे. हम्म. आजी नुसतीच लाजती आहे. आता काय उखाना.
काचाची बाटली रोडवर फुटली, हम्म, त्यांची सायकल पिक्चरला सुटली.
ए, थांब, रिक्षा पोचली. थांबा दादा, थांबा.
राजू.
खायचे का काजू?
खायचं का राजू?
क्राजू नाही, काजू.
काजू.
नको लाजू.
नको लाजू.
भाऊ नको बाजू.
भाऊ नको बाजू. I love you too.
आधी I love you म्हणू दे, I love you. नवऱ्याला जास्तच एक्साइटमेंट आहे.
होम मिनिस्टरचे सादरकर्ते अभिनेता om yadav यांनी घेतलेले खेळ आणि कॉमेडीचा तडका देत उपस्थितांची मने जिंकली. सोबतच वीस भाग्यशाली महिलांना लकी ड्रॉच्या माध्यमातून शिलाई मशीनचं वाटप यावेळी करण्यात आलं होतं. होम मिनिस्टरमध्ये जिंकणाऱ्या पहिल्या स्पर्धकाला ज्युपिटर गाडी, दुसरा क्रमांक एलईडी टीव्ही, तिसरा क्रमांक फ्रीज, चौथा वॉशिंग मशीन, पाचवा मायक्रोवेव्ह ओव्हन या व्यतिरिक्त अनेक बक्षिसे महिला भगिनींनी जिंकली.
हं, एक से बढ़कर एक मॉडेलच वारशात बाबा, पण ते उलटी बिस्किट वाला भारी आहे. सोडा आवाज. तुम्ही काय कुस्ती खेळताय का दोघं? कुठून आले तुम्ही?
ज्या ताईने नवऱ्याला उचललं होतं त्या ताई इकडे या. नवऱ्याला घेऊन इकडे. एका वर्गात होता?
नाही, वर्ग दुसरे होते.
मग कसं काय जुळलं हे सगळं?
ब- हिची बहीण माझ्या वर्गात होती.
मग बहिणीवर लाईन मारायची होती ना, ह्यांच्या कशाला मारली?
ती मोठी बहीण होती ना.
मन वर हात वर, शेवटचे दहा सेकंद.
खरं तर अ, कार्यक्रमाचा जो टायमिंग होता तो पाच ते दहाचा होता आणि पावणे पाच पासूनच महिला अ, नी खुर्चीत बसायला सुरुवात केली. तर कुठेतरी पावणे पाच साडेचार पासूनच महिला जेव्हा यायला लागल्या तेव्हापासूनच खूप आनंद झाला की बाबा आपला कार्यक्रम हा खूप सक्सेसफुल होणार आहे, खूप चांगली अशी अ, सगळ्या महिलांचा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळणार आहे. आणि आपल्या वारजेमध्ये या पट्ट्यामध्ये पहिल्यांदाच असा लकी ड्रॉ होम मिनिस्टरचा कार्यक्रम हा आपण अ, त्या ठिकाणी केवळ महिलांसाठी आयोजित केलेला होता. त्याच्यामुळे अ, मला असं वाटतं की अ, प्रतिसाद तर येणारच होता, कारण कुपन्स पटपट जात होते किंवा सगळ्या गोष्टी त्या होत होत्या. आणि अ, जसं मी भाषणात पण आता बोलले की अ, म- एखाद्या कुटुंबातली स्त्री ही त्या घरातली लक्ष्मी असते, तिच्या हाताखाली तिच्यामुळे अ, संपूर्ण कुटुंब हे चांगल्या प्रकारे चालत असतं. ती प्रत्येक कुटुंबातल्या सदस्याची खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काळजी घेत असते. कुठेतरी या रोजच्या धकाधकीच्या आयुष्यातून अ, तिला थोडासा वेळ हा तिच्या स्वतःच्या सुखासाठी, मनोरंजनासाठी, आनंदासाठी त्या ठिकाणी मिळावा म्हणून हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आणि लकी ड्रॉचा कार्यक्रम आपण त्यांनी अ, अ, आयोजित केला. आणि ज्या साधारणतः सहा सात हजार सात हजारापर्यंत महिला अ, अ, सहभागी झाल्या असतील, कारण कुपन्सच तेवढे वाटप झाले होते आमचे, सगळे संपले होते. और रादर जे येत होते त्यांना आपण अ, असंच हे म्हणजे असे येऊन जाऊन म्हणजे पाहणारे तर वेगळेच होते, विथ कुपन्स हे आपण एवढं वाटप केलं होतं. आणि पहिली अ, जे बक्षीस होतं ते ज्युपिटर गाडी होतं, दुसरं होतं ते टीव्ही होतं, तिसरं washing machine, fridge and oven असे बक्षीस होते. आणि लकी ड्रॉ काढला होता, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की शिलाई मशीन, पैठणी किंवा हे ज्या गोष्टी आहेत या मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की बाबा ते एक वर्ष वापरेल, दोन वर्ष वापरेल, त्याचं काम संपून जाईल. पण कुठेतरी आपण शिलाई मशीन त्या ठिकाणी दिली, जेणेकरून ज्या पण महिलेला लागेल कमीत कमी ती शिलाई मशीन समोर बघून तरी तिथे शिक तिची आवड त्याच्यामध्ये निर्माण होऊन तिच्या उपजीविकेचं साधन हे त्या ठिकाणी कुठेतरी तयार होईल, म्हणून ती आपण शिलाई मशीन आणली. त्याला स्वतःला काहीतरी बनायचंय ही जेव्हा भावना घेऊन आपण कुठली तरी गोष्ट करतो ना, तर त्याला परमेश्वर वरचा सक्सेस देतोच. माझ्या मनामध्ये एकही टक्का राजकारण नाहीये आणि एकही टक्का की विरोधात कोण येतंय, ह्याला पाडायचंय, त्याला पाडायचंय, काही नाही. कॉम्पिटिशन आहे, विरोधक तर येणारच आहेत, आ- एक येतील, दोन येतील, पाच येतील, सहा येतील, त्याची मी काही चिंता नाही केली. पण मला प्रत्येकान शेवटच्या शेवटच्या मतदारापर्यंत त्या ठिकाणी पोहोचायचंय आणि मला निवडून यायचंय, मला समाजाची सेवा करायची, मला माझं प्लस माझ्या वडिलांचं नाव त्या ठिकाणी करायचंय. आणि ज्या वेळेस आपण आपल्या आई वडिलांचं नाव त्या ठिकाणी करायचं ही भावना घेऊन राजकारणामध्ये उतरतो किंवा कुठल्या पण गोष्टीमध्ये उतरतो, तेव्हा परमेश्वर, आई जगदंबा हे त्या गोष्टीला सक्सेसच देते.
अशा रोजच्या धकाधकीतनं, रोज बाईला अ, धुण्या भांडी करण्याची या सगळ्या धकाधकीतनं काहीतरी कुठंतरी स्टेज मिळतं आणि स्वतःचं मन मोकळं ते आज करू शकते.
संजय संजय आवडी फोन आपण हे काढायचं. ज्येष्ठ जजिता नितीन गालफडे, काय नाव लिहिलं?
मी येताना मगाशी मुलाला माझ्या एकशे पाच ताप होता, दवाखान्यात नेऊन आणलं, औषधं दिली.
जजिता नितीन गालफडे, नितीन गालफडे कोणाचं नाव नाव आहे?
असं वाटायचं एक मन म्हणायचं नको जायला मुलगा आहे घरी. एक एक एका बाजूला प- म्हणजे जबाबदारी आणि एका बाजूला स्वप्न.
चलो पुढचं. रत्नमाला ढोकणे, नाव घेतल्यावर दहा सेकंदाच्या आत वर समोर पाहिजे ही अट आहे बरं का.
माझं खरंच खूप दिवसाचं स्वप्न होतं की मला home minister home minister मध्ये गाडी मिळावी आणि खरंच आज स्वामींच्या कृपेने आणि त्याची इच्छा होती मला, जा म्हटलं मम्मा तू गाडी घेऊन ये.
रत्नमाला ढोकणे मारवाडी आहेत का? शेजारच्यांनी सांगा दोन हात वर करून.
आज त्याची इच्छा खरंच मला आज गाडी मिळाली.
आहेत का रत्नमाला ढोकणे? आहेत.
खूप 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 अभिमान, म्हणजे स्वतःलाच असं म्हणजे खूप फिलिंग मस्त येते, काही सांगू शकत नाही मी त्याच्याबद्दल.
पुढचं, अं, रेखा वजीर वजीर म्हणून तू सांगितलं होतं ते.
सायलीताईंच्या ऑफिसमध्येच परवा गेले होते, असंच ड्युटीवरनं सुटले संध्याकाळी आणि म्हटलं की नाही का जाऊन भेटावं त्यांना आणि विचारावं की हे मिळेल का, तिकीट मिळेल का, कुपन मिळेल कुपन मिळेल का.
हा, ऋतुजा सुनील पटेकर, पॉप्युलर नगर.
तर ते म्हटले या तुम्ही घेऊन त्या स्वतःनीच बसल्या होत्या.
ऋतुजा सुनील पटेकर,
मी त्यांना म्हटलं द्या मी लिहिते ते कुपन.
हर्षदा मामीला विनंती आहे की ताई आपण ही चिठ्ठी काढायची.
कुपन घेतलं मी त्यांच्याकडनं. आमच्या बिल्डिंग मधल्या बायकांचं वोटिंग कोणाचंच नाहीये.
अं, ऋतुजा सुनील पटेकर आहेत का?
चार बायकांनी माझ्या जमा केला आणि घेऊन आले इकडे.
ऋतुजा पटेकर, ऋतुजा ताई पटेकर,
काही नाही भेटलं तरी बघू आपण काहीतरी मिळेल असं नाही का. पण आज मला म्हणजे अनपे अनपेक्षितपणे हे सगळं अनपेक्षित आहे सगळं.
कावेरी कदम शिवणे, कावेरी कदम, कावेरी कदमांच्या हस्ते ट्रान्सपरंटली एकदम आपण नंतर लेटर काढूया.
आमच्या भागामध्ये चांगल्या प्रकारे कार्यरत करतात. त्यांनी हा महिलांसाठी कार्यक्रम ठेवला. खूप छान पद्धतीने महिला पण सहभागी झाल्या आणि छान वाटलं खेळून, नंबर आला आणि सगळ्यांनी स्पोर्टिंगली सगळं छान खेळ पार पडले, आनंद आहे.
घरपोच तुम्हाला शिलाई मशीन येईल. ओके, डन. वेळेमुळे फक्त थोडासा चेक घरपोच येईल, पण एकदम ट्रान्सपरंट पद्धतीने. ओके. हे.
ताईंबद्दल काय सांग?